Sugar Technologist Association of India, नवी दिल्ली या संस्थेकडून माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांना 30 जुलै 2024 रोजी राजस्थानच्या जयपूर येथे पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. अखिल भारतीय स्तरावरील साखर उद्योगातील नावाजलेले तांत्रिक अधिकारी व पदाधिकारी यांनी The Sugar Technologist Association of India, नवी दिल्ली या संस्थेची सन 1925ला स्थापना केली आहे. ही संस्था साखरेसंबंधीचं धोरण ठरवताना केंद्र शासनास सल्ला देऊन महत्त्वाची महत्त्वाची भूमिका पार पाडत असते. सदरील संस्थेकडून साखर उद्योगाची प्रगती आणि विकास कामांसाठी योगदान देणाऱ्या व्यक्तींचा लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड हा संस्थेच्या सर्वात प्रतिष्ठित पुरस्कार यंदा राजस्थानमध्ये माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांना देऊन गौरव करण्यात येणार आहे. दांडेगावकरांना पुरस्कार मिळणार असल्यानं सर्व स्तरातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला जात आहे. नुकताच शिवसेनेच्या महिला जिल्हाध्यक्षा डॉक्टर रेणुका पतंगे, मुरलीधर कदम, माधव सदगर, डॉक्टर गजानन पतंगे यांनी सत्कार केलाय.